नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Karanja येथील विराट बचत गट मेळाव्यामध्ये आमदार रोहित पवार यांनी अकार्यक्षम शासनाच्या विरोधात डागली तोफ. प्रणित भाऊ मोरे पाटील लोक कल्याण विचार मंचच्या महिला बचत गट मेळाव्याला महिलांचा प्रचंड प्रतिसाद. प्रणित भाऊ मोरे पाटील लोक कल्याण विचार मंच कारंजा मानोरा द्वारा आयोजित कारंजा येथील देशमुख मंगलम येथे आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी विराट बचत गट मेळावा संपन्न झाला. महिला बचत गट मेळाव्यामध्ये तीन दिवसीय मोफत गृह लघु उद्योग प्रशिक्षण मशीन आणि साहित्य वाटप कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी सडेतोड आपले विचार मांडले.
आज आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री रोहितदादा पवार यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी दादांना या ठिकाणी विनंती करेन की त्यांनी प्रज्ञा मंचावर आपले.
प्रणित भाऊ मोरे पाटील लोक कल्याण विचार मंच कारंजा मनोरा याच्या माध्यमातून इथं असणाऱ्या ज्या स्वाभिमानी आमच्या माता भगिनी आहेत त्यांच्यासाठी गृह व लघु लघु उद्योग प्रशिक्षणचा कार्यक्रम इथं ठेवला. तसंच मशीन आणि साहित्य वाटपाचा कार्यक्रम इथं ठेवला आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आमचे मित्र सलीम भैया देशमुख, गुजरातवरनं आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी इथं उपस्थित असणाऱ्या उषाबेन वसावा, उपस्थित असणारे सर्व आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं असणाऱ्या सामान्य लोकांना न्याय देण्यासाठी काम करणारे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, तसंच प्रणित भाऊ मोरे पाटील लोककल्याण मंचाचे सर्व कार्यकर्ते, पत्रकार, इथं उपस्थित असणारे सर्व आमचे या परिसरामध्ये राहणारे नागरिक, बंधू आणि भगिनींनो, इथं आमच्या माता भगिनींचं प्रशिक्षण काय लघु आणि गृह उद्योग प्रशिक्षणाच्या बाबतीतलं इथं प्रशिक्षण होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात इथं सर्व आमच्या माता भगिनी उपस्थित आहेत. मला माहित नाही अजून किती आमच्या माता भगिनी इथे येणार आहेत. कदाचित जागा अपुरी पडेल अशी आत्ताची परिस्थिती आहे. आपण सर्वजण इथं का आला आहात? तर तुमच्या सर्वांची अपेक्षा आहे की बचत गटाच्या माध्यमातून आपापल्या गावामध्ये, आपापल्या घरामध्ये आपल्या कुटुंबीय असतील, मैत्रिणी असतील, आपल्या परिचयाच्या ज्या सर्व महिला असतील, या सर्व एकत्रित येऊन आपल्याला घर घरी बसल्या बसल्या काहीतरी उद्योग करता यावा आणि त्या उद्योगाच्या माध्यमातून आपल्या घरामध्ये अधिकचे चार पैसे यावेत. आपल्या घरामधले जे सर्व प्रमुख लोक असतात, वडीलधारी असतात, करता धरता असतात, कुणी शेतामध्ये काम करतं, कुणी एखाद्या कंपनीमध्ये काम करतं, काही लोक सरकारी नोकरीमध्ये कामाला असतात, काही जण छोटा मोठा व्यवसाय आपल्या गावात नाही तर आपल्या गावाच्या बाहेर करत असतात. तुम्ही सुद्धा त्या व्यवसायाला मदत करता, शेतामध्ये मदत करता. पण आपली एक इच्छा असते की घरी बसल्या बसल्या जो काही थोडाफार मोकळा वेळ आपल्याला मिळतो त्यातून आपल्याला काही चार पैसे कसे अधिकचे कमवता येईल याचा सातत्याने आपण सर्वजण विचार करत असतो. त्याच्यामध्ये पापड बनवणं असेल, वात, दिव्याची वात, अगरबत्ती, काही खाद्यपदार्थ, काही महिला लाकडी खेळणी बनवतात, काही बांबूच्या मदतीने टोपली असेल, काही घरामध्ये ठेवण्याचे सुंदर दिसणाऱ्या ज्या वस्तू असतात, अशाही वस्तू काही आमच्या माता भगिनी करू शकतात. पण हे आपल्या सगळ्यांचं स्वप्न असतं, आपली अपेक्षा असते की काहीतरी करायची संधी आम्हाला दिली गेली पाहिजे. पण संधी सुद्धा देण्याची जबाबदारी ही काही लोकांची असते. आज तुमच्या सर्वांसाठी प्रदीप भाऊंनी ही संधी निर्माण केली आहे का त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार हा आपण सर्वांनी केला पाहिजे.
आता याच्यातून तुमच्यातल्या काही महिलांना हाताला काम मिळेल आणि असे कार्यक्रम येत्या काळामध्ये नक्कीच चांगल्या पद्धतीने केले जातील असं मला वाटतं. आता मध्ये लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर तुमच्या भागामध्ये एक नवीन योजना आली आहे का, लाडकी बहीण योजना. आता ह्याच्यामध्ये तुमच्या शेतामध्ये जे काही खत तुम्ही घेता, जे तुम्ही तिथं औषधं घेता, नाहीतर तुम्ही समजा साखर घेतली, तुम्ही चहा पावडर घेतली, तुम्ही सिलेंडर घेतलं, मसाले घेतले, तेल घेतलं, अगरबत्ती घेतली, छत्री घेतली, मोबाईल घेतला, ह्याच्यावर काय लागतं? जीएसटी लागतो. जीएसटी लागतो म्हणजे तुमच्याकडे सगळे पैसे कोण घेतं? सरकार घेतं. आणि हे पैसे कुठे जातात? तिजोरीमध्ये जातात. मग त्या तिजोरीवर कोणाचा हक्क? तुमचा हक्क. आता मग लोकसभेमध्ये भाजपला पराजय स्वीकारावा लागला, भाजप हरलं या महाराष्ट्रामध्ये, ते घाबरले. मी स्वतः या महाराष्ट्रामध्ये पन्नास हजार कोटीचा भ्रष्टाचार हा उघडकीस आणलेला आहे या सरकारचा. हा पैसा तुमचा होता. जी सरकारची अँब्युलन्स तुमच्या तालुक्यामध्ये येते, अशा ते हजार अँब्युलन्स घेणार होते आणि त्या चालवण्यासाठी ते किती कोटी रुपयाचा भ्रष्टाचार करणार होते? सहा हजार कोटी रुपये. अँब्युलन्स कोणासाठी? गरिबासाठी. पैसे कोण खाणार? हे सरकार. हा जो समृद्धी मार्ग आहे, या समृद्धी मार्गामध्ये अडतीस हजार कोटी खर्च झाले आणि भ्रष्टाचार किती रुपयाचा झाला? दहा हजार कोटी रुपये. आणि याच पैशावर गुजरातचं भाजपचं इलेक्शन झालेलं आहे. तीन हजार कोटी हे गुजरातमध्ये भाजपचे इथं खर्च झाले. ही आजची परिस्थिती आहे. त्यामुळे मग हे सरकार आता घाबरलंय, म्हणून त्यांनी काय केलं तर घाई गडबडीने लाडकी बहीण योजना आणलेलं आहे. आपला त्याला विरोध नाही, पण आमच्या माता भगिनीला लाईनीत उभं राहावं लागलं, तिथं सॉफ्टवेअर बंद पडलं, हा कागद द्या, तो कागद द्या, त्रास झाला का नाही झाला? पैसा तुमचा, आपला पैसा, सामान्य लोकांचा पैसा, आपला टॅक्सचा पैसा हा जेव्हा परत दिला जातो तेव्हा आम्हाला कागद मागतात आणि तिकडे पैसे खाताना तुम्हाला काय वाटत नाही, हा आमचा आक्षेप आहे. पण हे एक गोष्ट तुम्हाला इथं सांगतो, महाविकास आघाडी सरकार आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, राहुल गांधी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्रामध्ये या विधानसभेमध्ये सत्तेत येणार म्हणजे येणार, हे आपल्या सर्वांना या ठिकाणी मी सांगतो.
आणि सत्तेत आल्यानंतर ही योजना घाई गडबडीने भाजपच्या सरकारने जी आणली ती आम्ही बंद करणार नाही. उलट त्याची व्याप्ती वाढवू. ज्या महिलांना न्याय मिळाला नाही, ज्या महिलांना या योजनेचा फायदा झाला नाही, अशा महिलांना सुद्धा तिथं फायदा होईल. त्यामुळे कुणी अपप्रचार करत असेल की आम्ही बंद करू, अजिबात नाही. उलट महिलांना तर न्यायच देऊ, पण शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी हमी भाव सुद्धा आम्ही त्या ठिकाणी देणार आहे.
कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा युवा उद्योजक प्रणित देवानंद मोरे पाटील यांनी महिला बचत गट मेळावा घेण्याचे उद्दिष्ट तथा त्यांनी कारंजा मानोरा येथे केलेल्या कार्याचा उल्लेख आपल्या भाषणात केला.
दादा, मी आपल्याला सांगू इच्छितो, मागे अनेक वर्षांपासून आम्ही सामाजिक क्षेत्रात काम करतो आहे. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना जेव्हा या मानोरा कारंजा मतदारसंघाचा विचार केला तेव्हा असं लक्षात आलं की जेव्हा प्रत्येक जनसामान्यांपर्यंत आम्ही गेलो, प्रत्येक जनसामान्यांच्या व्यथा जेव्हा आम्ही जाणून घेतल्या तर त्यांच्या डोळ्यांसमोर एक प्रश्न होता की मानोरा कारंजा मतदारसंघाला आकांक्षित जिल्हा, आकांक्षित तालुका का म्हणतात? हा प्रश्न माझ्याही डोळ्यासमोर आला, कारण इतकी मोठी लोकसंख्या असलेला आपला हा वाशिम जिल्हा, त्यामधील हा मानोरा कारंजा मतदारसंघ आणि ज्या मतदारसंघांमध्ये आज आपण समाजसेवा करतो आहे, पण समाजसेवा करत असताना माझ्या या माता भगिनींसमोर, माझ्या या तरुण मुलांसमोर जो प्रश्न पडला आहे तोही आम्हाला चिंतेत टाकणारा होता. मग या सर्व गोष्टींचा विचार केला आणि लक्षात आलं की आकांक्षित म्हणजे नेमकं काय आणि आकांक्षित असल्याची व्याख्या काय. तेव्हा आमच्या निदर्शनास आलं की चार गोष्टींना हा मतदारसंघ मागासला आहे, चार गोष्टींनी हा मतदारसंघ आकांक्षित झाला आहे. त्यामध्ये रोजगाराचं क्षेत्र असू द्या, त्यामध्ये शिक्षणाचं क्षेत्र असू द्या, त्यामध्ये आरोग्याचं क्षेत्र असू द्या किंवा त्यामध्ये शेतीचं क्षेत्र असू द्या, या चारही क्षेत्रात आज आपला मतदारसंघ कुठेतरी मागा आहे. मग विचार केला की जनसामान्यांच्या प्रश्नांना आपल्याला वाचा फोडायची आहे, जनसामान्यांच्या अडचणींना आपल्याला कुठेतरी दूर करायचं आहे, मग आपण या चारही क्षेत्रात काम केलं पाहिजे. आणि त्या दिवसांपासून आम्ही या चारही क्षेत्रात काम सुरू केलं. या मतदारसंघामध्ये शिक्षणाच्या क्षेत्रातही आपण काम केलं पाहिजे. इयत्ता पहिली ते आठवी मध्ये इथे उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आहेत. आपल्या सर्वांची इच्छा आहे की आपण आपल्या मुला मुलींना उच्च शिक्षण दिलं पाहिजे, त्यांना चांगल्या शाळेमध्ये शिकवलं पाहिजे, पण आपल्याला आडवी येते ती आर्थिक परिस्थिती.
आपल्या मुलांना शिकवण्याचं स्वप्न आहे, पण कुठेतरी आपण हतबल होतो आहे. हीच जाणीव ठेवून दादा यावर्षी आम्ही एकूण पंचवीस हजार चारशे ऐंशी मुला मुलींना जे नगर परिषदेच्या शाळेमध्ये, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत, अशा सर्व मुला मुलींना आम्ही शिक्षणाचं साहित्य मोठं मोफत दिलं आहे. त्याचबरोबर इथले सर्व मुलं चांगले शिकलेत. या मतदारसंघामध्ये बारावी नंतर आपण शिक्षण घेऊ शकत नाही, इथे शिक्षणाच्या चांगल्या सोयी सुविधा उपलब्ध नाही. मग नेमकं आपण या मुला मुलींसाठी काय केलं पाहिजे? तर या मुला मुलींना आपण अमरावती, पुण्या, मुंबई सारख्या ठिकाणी ज्या मुली तिथे शिकतायत त्या मुलींचा राहण्याचा खर्च, त्या मुलींच्या जेवणाचा खर्च आपण प्रणित मोरे लोककल्याण विचार मंचांच्या माध्यमातून करते आहे. इथे उपस्थित काही महिला आहेत, काही आई आहेत, आपण त्या गोष्टींचे साक्षीदार आहातच. तद्वतच इथला युवक भरपूर शिकला पण त्यांच्या हाताला कुठे काम नाही. दादा, मी प्रामुख्याने सांगू शकतो की आमच्या या मतदार मतदारसंघाला एम I D सीची जागा सुद्धा उपलब्ध नाही. जेव्हा या मतदारसंघामध्ये एम I D सीची जागाच नाही तर या मतदारसंघामध्ये उद्योग निर्मिती होईल कशी? पण सामाजिक क्षेत्रात काम करायचं आहे, आमच्या माता भगिनींना, आमच्या तरुण मुला मुलींच्या हातांना काम द्यायचं आहे. मग त्यासाठी आम्ही भव्य दिव्य अशा रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्या मेळाव्यामध्ये महाराष्ट्रातल्या एकूण शंभर नामांकित कंपन्या आपण तिथे बोलवल्या आणि त्या कंपनीच्या माध्यमातून या मतदारसंघातील चार हजार नऊशे वीस मुला मुलींना आपण आज यशस्वीपणे रोजगार दिला आहे. रोजगार क्षेत्रातही आम्ही काम करतो आहे, शिक्षणाच्या क्षेत्रातही आम्ही काम करतो आहे. इथे उपस्थित सर्वजण शेतकरी बांधव आहात. आपल्याला आपल्या शेतीची आजची परिस्थिती माहिती आहे की आपण कुठल्या संकटामध्ये आज आपण आपली शेती फुलवतो आहे. पण ही शेती फुलवत असताना मागील या वाशिम जिल्ह्यामध्ये चारशे ऐंशी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. दादा, त्या आत्महत्याग्रस्त शेतकरी परिवारांना आम्ही भेटलो आणि त्यांच्या व्यथा जेव्हा जाणल्या तेव्हा आमच्याही काळजाचा थरकाप उडाला. कुणाची मुलगी शिक्षणाची आहे, कुणाचा मुलगा लग्नाचा आहे, कुणाच्याकडे तर घरच नाही, कुणाकडे तर अल्पभूधारक शेतकरी आहे. अशा अनेक प्रश्नांनी आमचा शेतकरी बांधव गासला होता. मग नेमकं आपण त्यासाठी काय केलं पाहिजे? दादा, त्यासाठी आम्ही जेवढे काही आत्महत्याग्रस्त शेतकरी बांधव होते त्यांच्या ज्या काही शेतामध्ये लागत असलेलं बी बियाणं आहे, त्यांच्या शेतामध्ये लागत असलेलं फवारणीचं साहित्य आहे, त्यांच्या शेतामध्ये जी काही व्यवस्था एक वर्ष पूर्ण करता येईल ते एक वर्षाची पूर्ण व्यवस्था आपण त्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना मोफत केली आहे. त्याचबरोबर इथे इथे उपस्थित माझ्या माता भगिनी इतक्या इतक्या मोठ्या प्रमाणात आला आहे. या मतदारसंघामध्ये एकूण साडेचार हजार बचत गटांची निर्मिती आहे आणि साडेचार हजार बचत गटांची निर्मिती केल्यानंतर या प्रत्येक महिलेंना प्रश्न पडला की आपण तर बचत गटांची निर्मिती केली आहे, आपण तर बचत गटांच्या माध्यमातून आपल्या संसाराचा गाडा आज कसा बसा का होईना तो कुठेतरी चालवतो आहे, पण आपल्या हातालाही शाश्वत विकास पाहिजे, आपल्या हातालाही शाश्वत रोजगार पाहिजे. या अनेक प्रश्नांनी आमच्या माता भगिनी ग्रासल्या होत्या. जेव्हा आम्ही यांच्यापर्यंत पोहोचलो, यांच्या व्यथा जाणून घेतल्या, तेव्हा असं लक्षात आलं की या प्रत्येक महिलेची इच्छा आहे उद्योग भरारी घ्यायची, त्यांची महत्वाकांक्षा आहे, फक्त त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध आपण करून दिलं पाहिजे. याच प्रामुख्य हेतूने दादा मागील सात दिवसांपासून आम्ही मोफत असं प्र-, प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन केलं आहे. या प्रशिक्षण कार्यशाळेचा आजचा हा सातवा दिवस आहे. या महिलांच्या डोळ्यांमध्ये एक आस आहे, या महिलांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास आहे, कारण आजपर्यंत प्रणित मोरेने दिलेला शब्द तो पूर्ण केला. या विश्वासानेच या महिला या मंचावर आल्या आहेत. त्याचबरोबर या सगळ्या त्याचबरोबर या सगळ्या महिलांना आपण रोजगार दिला पाहिजे, यांच्या हाताला काम लावलं पाहिजे. या प्रामुख्य हेतूने आपण सात दिवसांचं प्रशिक्षण कार्यशाळा इथे आयोजित केली होती. या कार्यशाळांमध्ये लघु उद्योग असतील, गृह उद्योग असतील, तो कशा पद्धतीने केला पाहिजे, तो कशा पद्धतीने करावा पाहिजे, यासाठी माननीय सन्माननीय उषाबेन ताईंना आपण इथं बोलवलं आहे. तद्वतच काही सन्माननीय समूहांचे पदाधिकारी पण इथे उपलब्ध आहेत. इथे उपस्थित सर्व माझ्या माता भगिनींना विनंती आहे, ही प्र-, ही कार्यशाळा, ही प्रयोगशाळा फक्त तुमच्यासाठी आहे. तुम्हाला एक नवीन उद्योग भरारी घ्यायची आहे, तुम्हाला या समाजापुढे एक नवीन आदर्श द्यायचा आहे की एक स्त्री काय करू शकते. त्यासाठी तुमचा हा लहान भाऊ सदैव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. पुन्हा एकदा वेळ खूप झाला आहे, सन्माननीय सलील दादांना बोलायचं आहे, सन्माननीय रोहित दादांना बोलायचं आहे. आपण सर्वजण इथे आलात, माझ्या विनंतीला मान दिला, आपल्या सर्वांचं मी एकदा पुनश्च आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
याच कार्यक्रमात सलील देशमुख तसेच गुजरात येथील ऑर्गॅनिक फार्मर बचत गट मार्गदर्शक उषाबेन वसावा यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे आजी माजी लोकप्रतिनिधी तसेच प्रणित मरी मोरे लोक कल्याण विचार मंचचे पदाधिकारी मंचावर उपस्थित होते. आमदार रोहित पवार यांच्या भाषणादरम्यान महिला बचत गटाच्या अनेक महिला तथा उपस्थित नागरिक प्रणित मोरे यांच्या समर्थनात घोषणा देत होते.
याआधी प्रणित मोरे यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे देवानंद मोरे यांनी आमदार रोहित पवार यांचा सत्कार केला. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.